शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 अर्थातच TAIT3.0 या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व भावी शिक्षकांचं MAHEMUD MULANI online education या शैक्षणिक चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्यापासून आपण अशा प्रकारच्या शिक्षक विद्यार्थी मित्रांसाठी एक नवीन प्रकार समोर घेऊन येत आहोत. याचं नाव आहे प्रश्न तुमचा उत्तर आमचे. म्हणजे तुम्हाला या टेटच्या प्रश्नपत्रिकेसंदर्भामध्ये कुठलाही प्रश्न अवघड वाटत असेल किंवा त्याचं स्पष्टीकरण कसं येतं, उत्तर कसं येतं हे समजून घेण्याची इच्छा असेल तर आपण तो प्रश्न माझ्या या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवू शकता. 7588946086 हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही तुमचा प्रश्न पाठवायचा आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरणासह देणार आहे. कारण तुम्हालाही माहीत आहे की आपण अशा प्रकारचे प्रश्न घेणार आहोत ज्यामध्ये IBPS पॅटर्ननुसार असेच प्रश्न टेटच्या परीक्षेमध्ये येणार आहेत. मग आपल्याला जो प्रश्न येत नाही तो इकडं पाठवून द्यायचा आणि त्याचं उत्तर तुम्हाला अगदी लवकरात लवकर स्पष्टीकरणासह लिहून मिळणार आहे. आजचा हा जो प्रश्न आपल्याला पाठवलेला आहे त्यांनी विनंती केली की माझं नाव पहिल्याच व्हिडिओमध्ये नका घेऊ म्हणून आपण ते घेतलेलं नाही. पुढच्या व्हिडिओजपासून जे काही प्रश्न आपल्याला पाठवले जातील त्यांचं नावसुद्धा या ठिकाणी जर त्यांची परवानगी असेल तर या ठिकाणी जाहीर केलं जाईल, अन्यथा प्रश्न मात्र आपण नक्कीच त्याचं स्पष्टीकरणासह उत्तर देणार आहोत. आजचा हा आपला पहिला प्रश्न आहे. अर्थात बुद्धिमत्ता, गणित किंवा आपल्या B.Ed D.Ed अभ्यासक्रमासंदर्भातला कुठलाही प्रश्न असेल तरीही तुम्ही तो पाठवला तरी चालेल. आजच्या या प्रश्नामध्ये तुम्हाला दिसतंय त्रिकोण, चौरस आणि वर्तुळ ही भिन्न शून्येतर अंक आहेत. तर आपल्याला चौकोन म्हणजे चौरस, त्रिकोण आणि वर्तुळ काय संख्या दर्शवितात हे शोधायचं आहे. यासाठी तुम्हाला समोर चित्रही दाखवलेलं आहे. इथं 3 वर्तुळ आहेत, इथं 3 चौरस आहेत, इथं 3 त्रिकोण आहेत आणि इथं अधिक चिन्ह काढलेलं आहे. मात्र या सगळ्यांची जी बेरीज आहे ती 8 8 8 अशीच येते. आता मग अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचे दोन मार्ग असतात. मी तुम्हाला नेहमी सगळे मार्ग सांगणार आहे. काही काही प्रश्न सोडवण्याचे 4 मार्गसुद्धा माझ्याकडे आहेत, त्या त्या वेळेला ते सांगितले जातील. मात्र आत्ता मात्र आपल्याला इथं विचार करायचा आहे तर दोन मार्गांनी. जर तुम्ही एक काम केलं, काय करू शकता तुम्ही, 8 8 8 हे उत्तर येण्यासाठी कोणती संख्या इथं लिहिणं गरजेचं आहे, तर त्याला 888ला 3ने भागलं की आपल्याला ही संख्या मिळणार आहे. हे सोपं काम असतं. आता या सोप्या कामामध्ये आपण इथं भाग लावून बघू. 3 2 6, शिल्लक राहिले इथं 2, वरून घेतले 8, 3 9 27, पुन्हा वजाबाकी केली, 1 शिल्लक राहिला, वरून घेतला 8 आणि 3 सक 18. म्हणजे इथं आपल्याला जी संख्या होती त्यामध्ये त्रिकोणाच्या जागेवरती आपल्याला, इथं मी थोडासा पेनचा कलर बदलून घेतो कारण पेनचा कलर डार्क असणं फार महत्त्वाचं असतं, तो दिसतो. त्रिकोणाच्या जागेवर आपल्याला 2 लिहायचं होतं, चौरसाच्या जागेवर 9 आणि वर्तुळाच्या जागेवरती 6. असं जर तुम्ही इथं लिहित असता आणि बेरीज केली असती तर तुम्हाला हमखास 888 असं उत्तर मिळालं असतं. हा एक प्रकार मी तुम्हाला सांगतो, दुसरा प्रकार सांगणार. इथं मात्र पुन्हा गडबड होते. त्रिकोण म्हणजे 2, चौरस म्हणजे 9 आणि वर्तुळ म्हणजे 6. 296 उत्तर आलं की आपल्या अंगामध्ये वारं संचारतं आणि आपण 296चं हे वर्तुळ म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळला क्लिक करतो आणि हे उत्तर आपलं चुकीचं असतं. तुम्ही म्हणाल कसं काय, आता भागाकार तुम्हीच करून दाखवलाय, 296 तर आले आणि मग हे चुकीचं कसं काय? तर नीट बघा जरा, इकडं या. आता अगोदर काय सांगितलंय तुम्हाला, चौरस, नंतर त्रिकोण आणि नंतर वर्तुळ. बरं, चौरसाची किंमत किती आली आपली होती 9, त्रिकोणाची किती आली होती 2 आणि वर्तुळाची किंमत 6. म्हणजे खरं उत्तर काय होतं, तर खरं उत्तर होतं 926, पर्याय क्रमांक 3. आणि म्हणून त्यांनी तुमची अशा प्रकारे गंमत करण्यासाठी पर्याय क्रमांक 2 296 अगोदर दिलेलं होतं. हे असं थोडंसं लक्ष द्यायचं, कारण मार्क जे जातात ना ते अशा निष्काळजीपणामुळे जातात. अर्थात ही एक पद्धत आहे. दुसऱ्या पद्धतीनुसार तुम्ही इथं विचार असा करायचा होता, आता तुम्हाला उत्तर माहीत झाले म्हणून मी थोडक्यात सांगतो. 3 वर्तुळ आहेत म्हणजे इथं संख्या समान असणार आहेत. मग अशा 3 संख्या कोणत्या आहेत की ज्यांची बेरीज केल्यावर शेवटी 8 येतं? बघा तुम्ही 1 घेतलं तर 3 येणार आहे शेवटी, 2 2 2 केलं तर 6 येईल, 3 3 3 केलं तर 9 येईल, 4 4 4 केलं तर 2 शेवटी येईल, कारण 4 3 12 होतात. असंच जर तुम्ही 6 6 6 केलं असतं तर 18 आला असतं, हातच्याला 1 आला असता. म्हणजे अशा पद्धतीने इथं 6 येतो हे नक्की होतं. हातच्याला ऑलरेडी 1 आलेला असतो, इथं मी 1 मुद्दाम लिहिला येतो आणि इथं तर 8 दिसतंय. म्हणजे आता आपल्याला या तिघांची बेरीज शेवटी एकक स्थानी 7 आलं पाहिजे, म्हणून 9 त्रिक 27, पुन्हा हातच्याला इथं 2 येतो आणि इथं या तिघांची बेरीज मग 6 आली पाहिजे, म्हणून इथं 2 2 2 आलं असतं. ही दुसरी एक पद्धत आहे. अर्थात दुसरी पद्धत मी तुम्हाला थोडक्यात सांगितली. पहिली पद्धत आपण साधी वापरली, त्यामध्ये आपलं उत्तर आलं 296, परंतु त्रिकोणासाठी 2, चौरसासाठी 9 आणि वर्तुळासाठी 6 होतं. इथं विचारलं होतं चौरस, त्रिकोण आणि वर्तुळ, त्याचं उत्तर येत होतं 926. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपला हा पहिला प्रश्न पूर्ण झालेला आहे. अगदी 5-5 मिनिटांमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं हमखास 100% दिली जातील आणि स्पष्टीकरणासह दिली जातील. पुन्हा एकदा पाठीमागं जाऊन पहा, मोबाईल नंबर हा माझाच आहे, या नंबरला तुम्ही तुमचा प्रश्न व्यवस्थित क्लिअर फोटो काढून पाठवू शकता. तुमचं नाव, तुमचा पत्ता पाठवला तर बरं होईल, कारण अगदी संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येणार आहेत हे आपल्याला माहीत आहे. ही आपली सुरुवात आहे. अशाच प्रकारचे अनेक प्रश्न दिवसभरात जेवढे येतील तेवढे देण्याचा आपला हा असा छानसा प्रयत्न असणार आहेच. भेटूयात पुढच्या प्रश्नासह. कदाचित तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ शकतं. तुम्ही प्रश्न पाठवायचं फक्त काम करायचं आहे, उत्तर पाठवायची जबाबदारी माझी राहील. धन्यवाद.